सोलापुरात 50,000ची लाच स्वीकारताना पोलीस नायकास रंगेहात पकडले आहे. दाखल गुन्ह्यात मोटरसायकल न दाखवण्यासाठी तसेच तक्रारदारास आरोपी न करण्यासाठी 50,000 रुपये लाचेची मागणी करून ते स्वीकारत असताना पंढरपुरातील पोलीस नायकास सोलापूरच्या लाच लुचपत प्रतिबंधक पथकाने रंगेहात पकडले. ही सापळा कारवाई शुक्रवारी 10 मे 2024 रोजी यशस्वी झाली. या प्रकरणी पोलीस नाईक यांच्यावर पंढरपूर ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू आहे. वैजीनाथ संदीपान कुंभार, वय 52, राहणार अथर्व बिल्डिंग, ब्लॉक नंबर 207, पुजारी सिटी, इसबाई, पंढरपूर असे लाच स्वीकारलेल्या पोलीस नायकाचे नाव आहे. याबाबत सोलापूरच्या लाच लुचपत प्रतिबंधक विभागाने सांगितले की पंढरपूर शहर पोलीस ठाण्यात अज्ञात वाहनाविरोधात दाखल असलेल्या गुन्ह्यात तक्रारदार यांची मोटारसायकल न दाखविण्यासाठी तसेच सदर गुन्ह्यात तक्रारदार यांना आरोपी न करण्यासाठी पोलीस नाईक कुंभार यांनी तक्रारदार यांच्याकडे 1 लाख रुपये लाचेची मागणी केली होती. तडजोडी अंती 50,000 रुपये लाच रक्कम स्वीकारण्याचे मान्य करून लाच रक्कम स्वतः स्वीकारल्यावरून पोलीस नायकास रंगेहात पकडण्यात आल्याचे एसीबी सोलापूरने प्रेस नोटद्वारे सांगितले आहे. हा सापळा पोलीस निरीक्षक उमाकांत महाडिक, पोलीस अंमलदार police head constable Atul Gadge, Salim Mulla, police Naik Swamirao Jadhav, चालक श्याम सुरवसे यांच्या पथकाने यशस्वी पार पाडली.